पोलिसांची एकंदरीत ही जी काही घटना घडली.
एका अनधिकृत दर्ग्याच्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयाने त्या संदर्भातला न्यायनिवाडा केलेला आणि तो दर्गा अनधिकृत आहे, तो काढून घेण्यात यावा अशा प्रकारचे निर्णय केलेला आणि दर्ग्याचे जे कोण पदाधिकारी आहेत त्यांनी स्वतःहून तो दर्गा काढून घ्यायला घेतला असताना त्यांच्याच दुसऱ्या गटाने त्याला मज्जाव केला आणि मग त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये जे काही वाद निर्माण झाले, त्याच वेळेस पोलिसांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप करून तिथं शांतता करण्याचा, प्रस्थापित करण्याचं जे काही काम केलं, त्याच वेळेस पोलिसांवर अतिशय बेछूटपणे दगडफेक करण्यात आलेली. आत्ताच्या घडीला साधारणपणे 21 पेक्षा जास्ती पोलीस अधिकारी, कर्मचारी बांधव जखमी आहेत. काहींना फ्रॅक्चर आहे, काहींना पोटामध्ये दगड लागलेले आहेत. मला वाटतं की ही गंभीर बाब आहे. शेवटी माननीय न्यायालयाने केलेल्या न्यायनिवाड्याच्या नंतर अशा प्रकारचं वर्तन करणं हे गैर आहे. या संदर्भामध्ये ज्यांनी दगडफेक केलेली असेल, दगड पण इतके कुठून आले, याचं काय षडयंत्र आहे, मला वाटतं की याच्या खोलात जाऊन त्या ठिकाणी तपास केला जाईल आणि ज्याने दगडफेक केली, पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी अनेकांना जखमी केलेला आहे, तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. याच्या पाठीमागे पण कोण आहे का, त्याचाही त्या ठिकाणी शोध घेतला जाईल.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.